विराजमान झालेले आहेत. तर एकदम आमचं डेकोरेशन एकदम सुंदर झालं, एकदम मस्त. हा गौरीसाठी म्हणून गावामध्ये गावामध्ये आरती फिरते, दरवर्षी फिरतायत. माझ्या मागच्या वर्षीच्या व्हिडिओ असतील, आधीच्या प्रत्येकांच्या घरी जातो आम्ही, आरती करतो सगळे. आहोत एक शर्यत प्रेमी त्यांच्या घरी आणि त्यांचं डेकोरेशन बघा तुम्ही. पांडुरंगाची भक्ती किती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार. वा वा. मी चाललोय सगळे भाऊ बहिणी आमच्या चित्रामाईकडे. कुठलं डेकोरेशन आहे जरा, काय म्हणजे काय केलं जरा सांगताय?
तो पर्वत येतोय, त्याचा प्रतिबिंब पाण्यात आहे म्हणून तुला जास्त का फुल्याचं वरती चपटा दिसतो.
पर्वत आहे काय? ए डेंजर डेंजर, मस्त मस्त वाटतं.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये. आजचा खूप स्पेशल असा दिवस किंवा कारण आज आहे गणेश चतुर्थी. तर आमच्या इथे गणेश बाप्पांचे आगमन होणार आहे, त्याची तयारी चालू आहे. तसं आमचं डेकोरेशन एकदम रेडी आहे ऑलरेडी. इथं डेकोरेशन रेडी आहे आणि इथं बघा, इथं पोराने आमचे काका इथे रेडी आहेत आणि दुसऱ्या काकांची इथे पूजा चालू झाली. तर तिकडे जाऊ आता आपण बघायला डेकोरेशन त्यांचं काय ते. आणि हा आपला डेकोरेशन आणि इथे आपले बाप्पा विराजमान झाले ना की खूप सुंदर असं डेकोरेशन, अजून जरा तेज येईल आपल्या. आणि ही आमची खुशी दिदी, खुशी दिदी बसले, तर जाऊयात आपण. आणि ते दुसऱ्या काकांच्या घरी सगळे मेंबर बसलेत आमचे.
याचा तो स्वीकार करावा. आता श्री गणपती चरण गणपती चरणी अक्षता व्हाव्या.
शंकू दिदी,
आता नाममंत्राने पंचोपचारांनी पूर्वज पूर्वपूजा करणे आहे.
अरे, आणि आमचा पप्पा
श्री गणपतीला उजव्या हाताच्या करंग करंगळी जवळच्या बोटाने गंध लावावे.
आणि आमचा रितेश पाटील यांचं डेकोरेशन.
ओम श्री महागणपती नमः. गंध समर्पयामी.
आणि हे आमचे रितेश पाटील.
आता श्री गणपतीला फुले वाहावी.
काय का रितेश पाटील, थोबड दाखवा तुमचा अध्यक्ष.
अध्यक्ष रितेश पाटील.
बघा मस्तपैकी.
ओम श्री महागणपती नमः. ओम श्री महागणपती नमः. दीप समर्पयामी. आज्यांच्या वरती.
मोरया. हा गौरीसाठी पण.
नंतर घे.
तर आमच्या आमच्या काकांचे इथे गणपती बाप्पांचे आगमन झाले आणि विराजमान झालेत आमचे बाप्पा. आणि हे जे डेकोरेशन जे केलंय ते सगळं अध्यक्ष आणि आणि हे आमचे थांबा थांबा, हे आमचे बंटी पाटील.
अध्यक्ष दादा पाटील.
आणि हे जरा काय यांना काय बोलायचंय?
अच्छा घे.
हा अण्णा अण्णा भडकले आमचे. चला चला, सांगायला लागतं अशा गोष्टी. आणि आमची संकू, अशा सगळ्या माणसांनी मेहनत करून हे डेकोरेट केलंय एक महादरवाजा.
आणि बाप्पा गणपती बाप्पा कसले भारी सुंदर दिसतात त्यांचे, एकदम मस्त. तर मित्रांनो, आता आमच्या घरी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि आमचे सगळे मेंबर मेंबर सगळे आमच्या इथे बसले.
कशी चार पाच
ती आमची बा दीदी, आमची एक मेंबर कमी आहे, आमची सोना दीदी आणि हे आमचे गणपती बाप्पा.
दिवा
हे आमचे गणपती बाप्पा बघा मस्त, हे बघा एकदम क्यूट क्यूट गणपती बाप्पा आणलेत. आणि आमचा भाई गणेश भाई खूप मेहनत केली, गणेश भाईने घामाने भरलाय. आमचं डेकोरेशन जर लाईट गेले तर वांदे झालेत. ती छकुली आणि ती ती बघा, हे का आमच्या आप्पाची आप्पाची बरोबर का दुसरी कुठे?
दुसरी झाली.
अरे यार, ते छोटीला आणायची.
बाह्याकारम शुचिम सर्व शुचिम हा शुद्धतेचा मंत्र म्हणावा व पळीमध्ये पाणी घेऊन ते पाणी दुर्वाने किंवा तुळशीपत्राने किंवा फुलाने मांडलेल्या सर्व पूजा साहित्यावर शिंपडावे. आपल्याला हे शिंपडायचं नाही, सगळीकडे शिंपडायचं.
पुढे घे थोडंसं, वाटलं मागे जास्त गेलं तर.
बरोबर आहे. तर मित्रांनो, आता आमच्या घरी आमचे गणपती बाप्पाचे विराजमान झालेले आहेत.
हो काय
तर एकदम आमचा डेकोरेशन एकदम सुंदर झाला, एकदम मस्त. हे बघा.
बेटा प्रसाद घे बेटा.
आणि आमचे सगळे मेंबर,
वाटायला मोठा प्रॉब्लेम.
हे सगळे मेंबर. तर आता चाललोय आम्ही आता गावामध्ये आरती आहे. काका घेऊ तुम्हाला
माणूस बघून काम करतोस ना काय?
हं? तर आता जाऊया आरतीला गावामध्ये. गावामध्ये आरती फिरते, दरवर्षी फिरतायत. माझ्या मागच्या वर्षीच्या व्हिडिओ असतील आधीच्या, प्रत्येकांच्या घरी जातो आम्ही, आरती करतो. सगळेजण, सगळे पोरं, सगळे मेंबर असतात, तर मजा येते आरती करायला. आता कुठल्या घरी गेलेत ते बघतोय. तर जाऊ मस्तपैकी आणि आरतीची आपण मजा करू, सगळ्यांच्या घरच्यांचे देवदर्शन घेऊ आपण. हां, अरे आमचे मेंबर तिकडे आहेत, भेटले, आता जाऊयात आपण तिकडे. हे बघा आमची पब्लिक, ते आता चालले आरती. आता आमच्या घरचे देव बसू द्या आधी. हा चला, बाजूला बसतोय काय? अरे एक नंबर, एक नंबर. हे आमचे सगळे मेंबर गावातले. हा हे बघा इथं. तर हा आता आम्ही आहोत एक शर्यत प्रेमी त्यांच्या घरी आणि त्यांचं डेकोरेशन बघा तुम्ही. आणि पूर्ण स्वाळी गावातले जे जे शर्यतीचे बैल आहेत ते पूर्ण जसा फ्रेम केले त्यांनी आणि लावले अशी. आणि निशान सुंदर बिजल्या कुठे बिजल्या.
इकडे आमच्या गावातला सोन्या आहे, ते सोन्या आणि आमच्या गावातले मेंबर पण आहेत खूप.
वरती दिसे का नाही रोशन असते.
हा सगळे गाडा माळा घेत वरती. आणि हा त्यांचा गणपती, हा आहे संस्कार पाटील यांचा गणपती. हे बघा आमचे मेंबर, हा एक मेंबर बाहेर बसलेत. आरती चालू आहे आतमध्ये. टाळ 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 वाजत. एक नंबर एक नंबर एक नंबर. हे आता अनिकेत दादा यांच्या आरती झाले. अरे आपलेच चालले का? चला चला चला. हे आमचे मेंबर सगळे आरतीवाले मेंबर. का
अरे
हे सगळे? हा कुठे आहेत कुठे आहेत? आहेत मेंबर आहेत सगळे. हा बघा डेकोरेशन बघा. चला आता आपल्या इथं आरती होणार आहे आणि आले सगळे मेंबर.
हे या पुढे या.
आ लग्न होणार आहे भावाचा नोव्हेंबर मध्ये. हा ताट घे आरतीचा.
सबको किंमत पता.
नोव्हेंबर, सर्वांना नोव्हेंबर तारीख सांगून ठेवतो. चला आता आता तात्यांच्या इथे जायचं आहे आपल्याला. तात्या सगळे हे बघा आता आलो आपण विनायक पाटील. हा त्यांचं डेकोरेशन. डेकोरेशन दाखवते, डेकोरेशन दाखवते साईडला.
ते त्याने आवाज सांभाळून ठेवलाय.
डेकोरेशन हा बघा, एकदम सुंदर अशी मूर्ती आणि सुंदर असं डेकोरेशन.
स्टाईल.
कुठे तुमची हिरा? कुठे हिरा दाखवा.
ए छोटी छोटी आहे बबली बबली, ए रडू रागली.
ही बघा छोटी. हे रडवू नका. विनायक बंधूची हिरा.
हाय करते ती पण.
बाय. ऐ ऐ हा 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 हा.
हाय कर, हाय कर.
हे बघा कोण लागेल? आत्या लागेल ना? आत्या, आत्या बरोबर ना, हिराची आत्या.
तुम्ही पाठीमाग आहोत त्याला चांगले हो जरा.
आणि हा हा कोण? अंश.
दादा.
आज त्याचा वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे काय?
हो, बर्थडे बॉय.
आला तर हा शरीर आले ते. चला चला, सध्या जागा कमी आतमध्ये. आमचे मेंबर जरा बाहेरच बसलेत. गरम होते काय? आता एसी लावू तुला. अरे हा डेकोरेशन बघा तुम्ही, किरण पाटील, सागर पाटील. हा मस्त डेकोरेशन आहे, एकदम मस्त केलाय. पांडुरंगाची भक्ती किती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार. वा वा.
इथं एक मटकी बनवतोय. वा हो, माझा मेन मेन माणूस राहतो इथे. मेन माणूस कुठे माझा? मिष्टू, हो मिष्टू, ए पळाली पळाली गेली रे. हा, किरण पाटील आहेत. आता आता सध्या आरती इथे आहेत आमची, आमच्या वर्गमैत्रिणींच्या इथे रे वृषाळी. हा, काकांच्या इथे आरती लावतात. प्रचित प्रचित पाटील यांचा गणपती डेकोरेशन. आता आपल्या मित्राच्या इथं आलो, खास मित्राच्या इथं आयला मेंबर मेंबर आणि आतमध्ये आरती चालू आहे आता. आयुष पाटील, आयुष पाटील यांचा अबक्का आपल्या मित्राचा गणपती डेकोरेशन. आता आलो आम्ही आमच्या गावातल्या शेवटच्या गणपती करायला. हे आधीचे मंडळी बसते सगळे, सगळेजण बसून घेतलाय. आता इथे फायनल आरती आणि इथं कॉम्बॅट. हा बघा, हा आहे आमचा कॅप्टन विघ्नेश यांचा गणपती आणि गणपतीचं डेकोरेशन. तर मित्रांनो, अशा अशा प्रकारे सगळ्या आमच्या आरत्या झाल्यात गावातल्या. आणि आमची गाव गावातली मंडळी एवढी गँग अजून आहेत. चंडळी मेंबर मध्ये अजून मेंबर आहेत का? मेंबर आले आमचे, सर्व मेंबर आहेत, एवढे सगळे मेंबर आमचे. चला काय इथंच फोटो काढा सध्या, जरा फोटो काढायचे पूर्ण पोरांच्या गावातला मस्त की एकदम. नाही भरायचा पेट्रोल. बोला.
सो गाईज, आता आम्ही आलो चुनू यांच्या इथे आणि तर गाईज, आता आपण आलो सुबोध यांच्या इथे. तर गाईज, आता आपण आलो साहिलदाच्या इथे. आता आपण आलो रेवांच्या इथं.
सो फ्रेंड्स, आता वाजलेत सात, सात वाजलेत ना, सव्वा सात आणि आमच्या आरतीचा टाइम झालाय.
हे धर बेटा, हा बघ एक संपल आला का दुसरा?
तर आता आम्ही गणपती बाप्पाची आरती करणार आहे. आमचे सगळे मेंबर इथे जमळेत.
मंगळमूर्ती
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
पुढे मेंबर आमचे जाम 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 जाम. चला चला, पाया पडा, पाया पडा. आणि आता जाऊ आमच्या जाऊ आता आमच्या घरी आरती करायला. काय बोलले काय बोलले? आरती पाठ म्हणजे आम्ही रोज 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 आरती बोलतो काय? अरे मम्मी, तुम्हाला तुम्ही पुस्तक घेतला जर हातात, त्यांना पुस्तक दिला एवढा तरी पण ही आमची खुशी एवढी आरती चुकते ना. हा खुशी, खोटी नको बोलू. आता चालली चालली चालली, लगेच राग घेऊन चाललीस. थांब, ही आरती, ही खुशी. हे बघा. आरतीला आरती कुठला तो
मंगळमूर्ती
मोरया. प्रेम कृपा जयाची. फ्रेंड्स, आता आम्ही ऑन the way आहोत. आम्ही चाललोय सगळे भाऊ बहिणी आमच्या चित्रामाईकडे. सो आता ऑन the way आहोत आणि आमची पब्लिक इथे आहे. ते चौघ जणच आहेत त्या गाडीमध्ये, बाकीचे एक एक गाडी पुढे गेले. त्यात सगळे आमच्या बहिणी आहेत आणि आमचे भाऊ आहे आणि एक गाडी मागून येते वॅगनार. ए बाबा, स्पीड ब्रेकर. आणि जाऊ आमच्या चित्रामाईकडे, वावशीच्या तिकडे. तर चला जाऊया. बघा आमच्या चित्रामाईंचा गणपती आणि आमचा भाचा. काय बोलतोस?
काय ना घे ना.
प्रसादला काय बघू दे. अरे काय पेढे नुसतं गोड देऊन हे करतोस. हे पाया पडा, पाया पडा, लवकर पाया लवकर पाया पडा. मस्त वेगळी ही, ही आमची बहीण. पाणी सर्वांना पाणी पाजते. थकलेत ना, खूप लांबून आलेत. हा एक तास एक एक शंभर किलोमीटरचा प्रवास, लगेच पाणी. अरे हा सबस्क्रायबर आहे का? याला एक ही आमची गँग. आता माई, ही आमची माई, तिला भेटायला आले सगळेजण. आता निघतील सगळे, गाड्या निघतील सगळ्यांच्या. चला हिरवा झेंडा दाखव, निघा सगळ्यांनी. हा बघा आता आम्ही आलो आमच्या अक्षय मामाच्या इथे. आणि अक्षय मामाच्या इथला गणपती बघा आपला दीड दिवसाचा असतो. हॅलो, हाय बघा. आणि अजून मावशा हे बघा आपले सबस्क्रायबर आहेत. हा मामी कुठे? मामी दाखव बाबा. हे बघा. आणि प्रसाद वाटणारा आमचा. चला चला मामाच्या इथे या आमच्या. बघा भाई मामाच्या इथे या. गणपती मस्त आहे की दीड दिवसाचा गणपती असतो. म्हणून आलो आम्ही.
एक नंबर. हा, तुम्हाला मेन्शन करणार मी. हा बघा आमच्या भाईया यांचा गणपती. हा बरे आहेत ना? अरे खायला शेट
प्रसाद
हे
भाई प्रसाद दिला नाही, त्यांना दाखवलं सगळ्यांना.
आ, आपला दीड दिवसाचा गणपती असतो आणि इथं मज्जा करतात एकदम.
आणि आम्ही आता सोळा जण आहोत, त्यामुळे जेवायला भाई ते थांबलो.
किती सोळा जण आहेत काय? आधी फोन लावला असता तयारी केली असती त्यांनी.
काकीच्या घरी आणि काकीने आमचं जेवण तयार केलेलं आहे.
ही आमची मोठी मम्मी, ही आमची.
हा तेच ना, ते सोळा जण आहेत त्यामुळे आणि माझ्या मित्राच्या घरी
अरे जेवायला बसलीत काय? नाही ना. हा आता मामांच्या इथं आलोय आणि हा
अठरा जण घेऊन आलोय मी आमच्या मित्राच्या घरी आणि आता
हा आमचा विश्वास मामा, हा, विश्वास मामा, विकास मामा, विवेक मामा, हे माम्या.
आणि हा मग आम्हाला मित्राचा भाऊ मोठा.
आम्ही हे आमची पूजा, आम्ही पूजा आम्ही अरेच ना. हा डेकोरेशन मस्त केलं तुम्ही, डेकोरेशन मस्त केलं रे पण. हा हं?
लाबुबू कुठे आहे लाबुबू?
कुठलं डेकोरेशन आहे जरा काय म्हणजे काय केलं जरा सांगताय?
तो पर्वत येतो एक, त्याचा प्रतिबिंब पाण्यात आहे म्हणून तुला जास्त क- फुल्याला दिसतं, वरती चपटा दिसते.
पर्वत आहे काय? ए डेंजर आहे, डेंजर आहे. मस्त मस्त वाटतं.
ही कोण आली मधी?
ए मधुरा साईडला ना डेकोरेशन कधी आम्हाला.
मधुरा मध्ये काय आहे?
हा मस्त मस्त आहे, मस्त आहे. हा मामाची पोर आली बाबा. ओ युगा युगा पत्ते खेळते. अ, युगा लहानपणापासून पत्त्याची सवय लावली तिला. ए युगा, हे बघा सगळे किती. ही बघा आमची सई मामी सगळे आणि डेकोरेशन त्यांचं. माहिती फोटो काढू जा माही. सो मित्रांनो आता दहा वाजलेत आणि सगळ्यांचे आमचं जेवण बिवण खाऊन सगळे झालंय. सगळे आमचे म- बसलेत फॅमिली मेंबर आणि हा आमचा गणपती. आणि आता आम्ही भजन करणार आहोत जो कॅरिओके सोबत करणार आहोत. <laughs> तेवढं काही ढोल ताशा ना आमच्याकडे वाजवायला, पण आमच्याकडे एक सूर आहे. हा बघा इथं सूर आणि इथं साऊंड आहे. आणि आम्ही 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 बॅकअपला आम्ही चार पाच जण आहोत, आम्ही बॅकअप देऊ. तर आता मस्त की बसूयात आणि आपल्या रात जागवूया आपण. तर चला आणि हा नचा पचा नचा हात मार. एक एक नंबर.
वेद प्रतिपाद्या स्वयं सेवाद्या आत्मरूपा.
आत्मरूपा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
End of bhajan, end of bhajan. तर मित्रांनो, आता आतमध्ये भजन कीर्तन झालं आमचं, आतमधली तर मजा करून झाली. आता जरा नाचायचंय आमच्या माणसांना, सगळ्यांना नाचायचंय. तर आता नाचू आता आम्ही इथं मस्त की आमच्या अंगणामध्ये, कारण घरामध्ये जागा कमी पडते, खूप जण आहेत तर खूप जण नाचतात, तर त्यासाठी आता आतमध्ये काय कुठला बाहेर बाहेर, सॉरी सॉरी, चुकून चुकून आता बाहेर.
आतमध्ये का बाहेर?
श्रावण निघाला, आषाढ सरला ग श्रावण निघाला. आली पिठोरी आठ दिवसांनी, आली पिठोरी ग आठ दिवसांनी आली पिठोरी. आठ दिवसांनी आली पिठोरी ग आठ दिवसांनी आली पिठोरी. करूया पिठोरीला वंदन देवा तुला, खीर करूया पिठोरीला वंदन देवा तुला.
मोदक करूया गणपतीला, मोदक देवा तुला.